असंघटित कामगारांचे प्रश्न प्राधान्याने सोडवू अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी दिली आहे.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये असंघटित कामगार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष मनोज व्यवहारे यांच्या मान्यतेनं जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शिफारशीनुसार सोलापुरातील असंघटित कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि ते प्रश्न शासनस्तरावर मार्गी लावण्यासाठी असंघटित कामगार संघटनेतील चळवळीचे नेते मार्तंड शिंगारे, कार्याध्यक्ष संजय सांगळे यांची निवड करण्यात आली. या निवड प्रक्रियेबद्दल चुनीमिल येथील राष्ट्रवादी भवन कार्यालयात शनिवारी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, अल्पसंख्याक विभाग कार्याध्यक्ष संजीव मोरे, VJNT sale विभागाचे अध्यक्ष रुपेशकुमार भोसले, डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर संदीप माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.